उन्हाळा सुरू झाला की दरवर्षी तुमच्या मोबाईल स्क्रीनवर एक मेसेज येऊन धडकतो आणि तो म्हणजे वाहनात पेट्रोल काठोकाठ भरू नका, अन्यथा उष्णतेमुळे स्फोट होईल. बरं, यात वाढत्या तापमानामुळे अनेक ठिकाणी स्फोट झाल्याचंही म्हणण्यात येतं. मुख्य म्हणजे हा मेसेज इंडियन ऑइलच्या नावे व्हायरल करण्यात आला आहे. पाहूयात या व्हायरल मेसेज मागचं वास्तव काय.
देशभरात तापमानाचा चढता पारा, वाढत्या तापमानाचा वाहनांना वाढता धोका. पेट्रोल भरताना अर्धी टाकी रिकामी ठेवा. सोशल मीडियावर पोस्ट व्हायरल. पेट्रोल भरताना एअरसाठी जागा ठेवा, अन्यथा वाहनाला धोका, होऊ शकतो स्फोट. सध्या सूर्य सर्वत्र आग ओकतोय. तापमानाचा पारा दिवसेंदिवस वरवर चढतोय. मुंबईत पारा पस्तीस अंशाच्या वर पोहोचलाय, तर इतर ठिकाणी विदर्भ, मराठवाड्यात पारा चाळीस अंशाच्या वर पोहोचलेला दिसतोय. अशातच एक पोस्ट सध्या सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल झाली आहे. त्या पोस्टमध्ये असा दावा करण्यात आलाय की या दिवसांमध्ये तापमान वाढतंय, तेव्हा वाहनात पेट्रोल भरताना ते काठोकाठ भरू नका, तर थोडी जागा ठेवा, जेणेकरून एअरसाठी जागा रिकामी राहील, अन्यथा उष्णता वाढून स्फोट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याच आठवड्यात पाच वाहनांमध्ये असे स्फोट झालेले आहेत. तेव्हा दिवसातून एकदा तरी पेट्रोलच्या टाकीचं झाकण उघडा आणि एअर बाहेर पडू द्या.
हां, वाफ म्हणजे वाफ जे जिथे जास्ती असेल, बाष्प वाफ जिथे जास्ती असेल, पेट्रोलची वाफ जिथे वातावरणात जेव्हा पसरेल तेव्हा स्फोट होण्याची किंवा तिथे ठिणगीचा आगी संबंध येण्याची अशी शक्यता शक्यता जास्ती निर्माण होईल.
पण खरंच पेट्रोल पूर्ण भरलं क्षमतेने तर काय ह्याचा परिणाम काय होऊ शकतो?
पेट्रोल पूर्ण क्षमतेने भरल्यामुळे काय होईल की पेट्रोल जी टाकीली स्पेस तरी राहणार नाही मुळात, त्याच्यामुळे उलटा स्फोट होण्याची शक्यता कमी निर्माण होईल.
बरोबर. मग ह्याच्यामध्ये ह्या पोस्टमध्ये काय तथ्य नाही का?
ह्या पोस्टमध्ये नक्कीच तथ्य नाही आहे.
हे खरं आहे की सध्या तापमान वाढलं आहे, त्यामुळे उष्माही वाढतोय आणि त्याचे परिणाम आपण पशुपक्ष्यांवर होताना पाहतोय. इतकंच काय, या उष्णतेमुळे अनेकांचे बळीही जात आहेत. मात्र या उष्णतेमुळे वाहनाला धोका आहे का? वाहनाच्या पेट्रोल टँकला धोका आहे का? असे अनेक प्रश्न या पोस्टमुळे उपस्थित होत आहेत. ही पोस्ट दरवर्षी उन्हाळा सुरू झाली की व्हायरल होते. खरं तर पेट्रोल हा एक रसायनाचाच एक प्रकार, एक ज्वलनशील पदार्थ. तापमानाचा त्यावर काय परिणाम होतो हे जाणून घेण्यासाठी आम्ही तज्ज्ञांशी संपर्क साधला.
जसं सध्याच एक सर्क्युलर वाचलं, त्यांचं म्हणणं अत्यंत बरोबर आहे. उन्हाळ्यात पेट्रोल टँक जर तुम्ही फुल भरली तर काही दुर्घटना घडायची दुर्घटना घडण्याची चान्सेस असतात. त्याचं कारण असं की पेट्रोल जे आहे ते स्वतः पेट घेत नसतं, त्याच्या ज्या वेपर्स असतात त्या पेट घेतात. दुसरी गोष्ट म्हणजे पेट्रोल जे आहे ते लो व्होलटाईल आहे, म्हणजेच थो कमी टेम्परेचरला त्यांचं इव्हॅपरेशन सुरू होतं किंवा त्यांचे गेशियस फॉर्म्स तयार होतात.
मात्र चाळीस अंश सेल्सिअस तापमानाला पेट्रोल पेट घेतं का किंवा किती तापमान वाढल्यास पेट्रोल पेट घेतं याविषयी तज्ज्ञ काय म्हणाल्या पाहूयात.
उन्हाळ्यामध्ये बाहेरचं टेम्परेचर जास्त असल्यामुळे हे पेट्रोलच्या इटसेल्फ टँकमध्ये वेपर्स फॉर्म व्हायला सुरुवात होते. वेपर्सला त्यांची अशी जागा लागत असते, ती जागा मिळाली नाही तर तिथे प्रेशर क्रिएट होतं. ती तुम्ही जेव्हा पेट्रोल टँक जास्त भरता तेव्हा तिथे जास्त वेपर्स साठून प्रेशर क्रिएट व्हायचे चान्सेस असतात आणि कुठले तरी दुर्घटना किंवा स्फोट घडायची जास्त घ चान्सेस असतात.
तेव्हा उन्हाळ्यात वाहनात पेट्रोल अधिक भरल्यास त्याचा पेट्रोल थेट पेट घेत नाही किंवा स्फोटही होत नाही. मात्र वाढत्या तापमानात दक्ष राहण्याचा सल्ला तज्ज्ञांनी दिलाय. Bureau report, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.